नमस्कार, Omkar Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत आहात घटस्थापना कशी करावी व त्याची सविस्तर संपूर्ण माहिती, घटस्थापना करताना साहित्य कोणते घ्यावे, योग्य मुहूर्त काय आहे व कोणत्या चुका करू नये आणि योग्य मांडणी कशी आहे. चला तर पाहूया घटस्थापना कशी करावी. गणपती झाले की वेड लागते ते गण नवरात्रीचे. अगदी पितृ पंधरवड्यापासूनचे नवरात्रीच्या तयारीला सगळे लोक लागत असतात. स्वच्छता करणे आणि आई भवानीसाठी नवनवीन वस्तूंची खरेदी करणे अशा बऱ्याच गोष्टी लोक अगदी आवडीने करत असतात. आणि तीन ऑक्टोंबरपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. प्रतिपदेच्या दिवशी घटस्थापना केली जाते. नवरात्रीचं व्रत करून दुर्गा मातेची पूजा केली जाते. घटस्थापनेलाच कलश स्थापना म्हटलं जातं. तेव्हा नवरात्री उत्सवासाठी घटस्थापना कशी करावी? आपल्या हिंदू धर्मात नवरात्रीला खूप महत्त्व आहे. शारदीय नवरात्रीचा उत्सव भारतभर साजरी केली जाते. हा उत्सव दुर्गा देवीला समर्पित आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवी शक्तीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. आणि तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आश्विन महिन्याची सुरुवात होत असून ह्याच दिवशी घटस्थापना करावी व दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला बुधवारच्या रात्री भाद्रपद अमावस्या संपणार असून त्याच वेळेला आश्विन शुक्ला प्रतिपदेला सुरुवात होईल. गुरुवार तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होत आहे. शारदीय नवरात्रीचा सांगता बारा ऑक्टोबरला होणार आहे व यंदाचा नवरात्र उत्सव दहा दिवसाचा असणार आहे. आणि तर आपण क्रमाने देवीची पूजा कशी करावी व कलश स्थापना कशी करावी, त्याच्यासाठी लागणारे साहित्य कोणते आहे आणि नंतर देवीला क्षमा याचना कशी करावी हे सर्व व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. तर व्हिडिओला नक्की शे शेवटपर्यंत पहा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा व असेच नवनवीन आपणास व्हिडिओ भेटत जातील. चला तर पाहूया. गुरुवारच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्वच्छ स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करावेत, सूर्याला जल अर्पण करावे व घरातील नित्यक्रमाने कामे आटपून घटस्थापनेच्या तयारीला लागावे.
सुरुवातीला घरातील सगळे देव स्वच्छ करून घ्यावे. कुलदेवीचा टाक आणि तांब्याचे ताट तसेच तांब्या सर्व काही स्वच्छ करून घ्यावे व आपल्याला लागणारे साहित्य घेण्यासाठी एक कापड अंथरून त्या कापडावर सर्व साहित्य आपण ठेवणार आहोत व ठेवायचे आहेत. घटस्थापनाच्या खोलीमध्ये करायचे आहे ती खोली सुरुवातीला स्वच्छ करून घ्यावे. घटस्थापनेचे साहित्य. नवरात्री घटस्थापनेसाठी लाल रंगाचे कापडे परिधान करा. कलशासाठी तांब्या, त्याचबरोबर मातीचा घट, माती, पाणी, विड्यांचे सतरा पानं मातीच्या घटामध्ये आणि मंगल कलश यामध्ये टाकण्यासाठी दोन सुपाऱ्या, दोन नाणी, देवपूजेचे ताट, विविध प्रकारचे धान्य, तांब्या घाटाखाली पेरण्यासाठी पाच किंवा सात प्रकारचे धान्य किंवा कोणत्याही एका प्रकारचे धान्य चांगलं निवडून ठेवायचं आणि दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथ आपल्याला ह्या पूजामध्ये ठेवायचा असतो. तुमच्याकडे तो नसेल ठेवायचा तर नाही ठेवला तर पण चालेल. लहान टोपली, माती, कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, अक्षतासाठी लागणारे तांदूळ, आंब्याची डहाळी, आंब्याचे म्हणजे पाने, पैशांचे नाणे, लाल ओढणी किंवा चुनरी, पान, सिंदूर, पूर्ण पाणी भरलेला एक नारळ आपल्याला लागतो. फळे, फुले, शृंगार पेटी, फुलांचे हार इत्यादी साहित्य लागते. हळदी कुंकवांचा करंडा ह्या पूजेमध्ये ठेवू शकता. कुंकू आणि चंदनाचा किंवा कुंकू आणि हळदीचा वेगवेगळ्या ओला केलेला गंध आपल्याला लागणार आहे. प्रत्येक भागात वेगवेगळे साहित्य घेऊन पूजा केली जाते. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध असते किंवा यथाशक्ती तुमच्या रूढी परंपरेनुसार चालत आलेली पूजा पद्धतीने ते तुम्ही करू शकता व ते साहित्य वापरू शकता. हे सर्व साहित्य घेतल्यानंतर आता आपण गंगाजल शिंपडून घटस्थापना स्थानबद्ध स्थान शुद्ध करून घटस्थापना करण्यापूर्वी मंदिराची स्वच्छता करावी. मंदिराला सजवावे. फुलांचे आराम आरस तयार करून मंदिर अगदी आकर्षक करावे व बनवावे.
यानंतर हळदीपासून अष्टदल बनवून कलशात शुद्ध पाणी घेऊन त्यात लवंग, अक्षता, हळद, नाणी, वेलची, सुपारीचे पाने व फुले टाकावी. यानंतर कुंकवाने स्वस्तिक बनवा. शेवटी कलश स्थापित करताना देवी दुर्गांचे नामस्मरण करा. घटस्थापना करत असताना कलशांची स्थापना करण्यासाठी मातीच्या भांड्यात किंवा टोपली किंवा पत्रावळीमध्ये प्रथम माती टाकावी. त्यात सात प्रकारचे धान्य टाकावे आणि वरून थोडी माती टाकावी. कलशात गंगाजल किंवा मग नसेल तर आपल्या घरचे साधे ताजे पाणी घ्यावे, भरून त्याला मौली धागा बांधावा. ह्या पाण्यात सुपारी, अक्षता आणि नाणे टाकल्यानंतर कलशांच्या काठावर पाच विड्यांचे किंवा आंब्याची पाने ठेवावीत. त्यानंतर नारळावर लाल कपडा बांधून कलशावर ठेवावा आणि कलश गुंडाळावा. हा कलश माता दुर्गेच्या पूजेसाठी स्थापित करावा. पूजेनंतर तो नऊ दिवस त्यांच्यासमोर ठेवावा आणि दिवा लावा. अखंड दिवा लावण्यासाठी दिवा थोडा मोठा असावा, ज्यामध्ये जास्त तेल मावेल असा असावा. कलश स्थापनेसाठी शुभ मुहूर्त आणि घटस्थापना गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी अश्विन शुक्ल प्रतिपदा शारदीय नवरात्री सुरू होत आहे. सकाळी सहा वाजून सात मिनिटे ते नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत कलशस्थापनेचा घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर अकरा वाजून सदोतीस मिनिटे ते बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत अभिजित मुहूर्त अतिशय शुभ राहील. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही घटस्थापना करता येईल. तुमच्या वेळेनुसार तुम्ही ठरवू शकता. सकाळी इतर कामांची जास्त गडबड असते, त्यामुळे तुम्ही दुपारी देखील पूजा करू शकता. शुभ मुहूर्तावर कलशाची प प्रतिष्ठापना केल्याने साधकांच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. जर तुम्ही कलश स्थापन करत असाल तर त्या घटस्थापना चांदी किंवा माती, तांब्यांच्या कलशात करू शकता. घटस्थापना करताना लोखंडी किंवा स्टीलचे भांडे वापरू नका व दुर्गामातेचा जलाभिषेक करावा व पंचामृतासह गंगाजलाने देवीला अभिषेक करा व देवीला लाल चंदन, सिंदूर, सौभाग्यांच्या वस्तू आणि लाल फुले अर्पण करा.
मंदिरात तुपांचा दिवा लावावा. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रींची पूजा केली जाते. नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला घटस्थापना आणि कलश स्थापित केल्यानंतर शैलपुत्री मातेचे ध्यान केले जाते. अशा प्रकारे पुढील मंत्र आहे. ओम ह्रीं क्ली चामुंडाय विचै ओम शैलपुत्री देव्यै नम किंवा व मग ओम कुलदेवताय नम ह्या मंत्राचा सतत जप करावा. मुख्याने देवीची स्थापना करू नये. सतत देवीचं नामस्मरण करत राहावे. यामुळे आपल्याला त्याचं चांगलं फळ मिळतं व आपल्या घरात सुख, समृद्धी, शांतता व सौभाग्य लाभतं आणि देवीची ही पूजा पूर्ण होते. देवी आपल्यावर प्रसन्न होत असते. जर तुम्ही कधी कुलदेवतेच्या मूळ ठिकाणी दर्शनासाठी गेला असाल किंवा तुम्ही कधी फोटो पाहिला असेल तर तुम्हाला दिसून येईल की आपल्या कुलस्वामिनींना कवड्यांची माळ घातली जाते. पण आपल्या देवघरामध्ये ज्या मूर्ती असतात किंवा फोटो असतात किंवा टाक असतात ते अगदी छोट्या असतात. त्यामुळे आपण त्यांना कवड्यांची माळ इतकी लहानशी तर आणू शकत नाही किंवा घालू शकत नाही, कारण ती पडून जाते. त्यामुळे आपण कवड्यात इथे स्थापन करू शकतो. एक ते तीन, पाच, सात, अकरा ह्या संख्येमध्ये आपण कवड्यांची स्थापना करू शकतो. जणू काही आपण त्यांना कवड्यांची माळच घातलेले आहे अशा पद्धतीने त्या कवड्या काय करायच्या, एखाद्या धान्याच्या प्लेटमध्ये ठेवायच्या. जी प्लेट तुम्ही घेतात ना तर त्याच्यामध्ये तांदूळ पसरवून ठेवायचे. अखंड तांदूळ त्या त्यासाठी घ्यायचे, तुटलेले घ्यायचे नाही. या कवड्यांना सुद्धा व्यवस्थितपणे स्नान घालून घ्यायचं. कपड्याने चांगल्या कोरड्या करून पुसून घ्यायच्या. त्यानंतर ह्या कवड्यांना तुम्ही कुंकवाचा, चंदनाचा किंवा हळदी कुंकवाचा गंध लावू शकता. कवड्या तुम्ही पालथ्या ठेवून ठेवा किंवा सुलत्या ठेवा, काही हरकत नाही. कवड्या आपण दोन्ही प्रकारे ठेवू शकतो आणि देवीच्या पुढे तुम्ही ह्या कावळ्या कवड्या ठेवून द्यायच्या आहेत. दरवर्षी घटस्थापनेमध्ये देवी एका विशिष्ट वाहनावर बसून येत असते. ह्यावेळेस देवीचे वाहन डोली आहे. म्हणजेच काय, आपली कुलस्वामिनी यंदा डोलीमध्ये बसून येणार आहे. त्यामुळे तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी बाजारामधून एक छोटीशी डोली खरेदी करून आणा. डोली म्हणजे काय, तुम्ही चित्रपटामध्ये किंवा एका मालिकामध्ये नवरीला नेण्यासाठी एक डोली असते बघा, त्याच्यात ती नवरी बसून घेऊन जातात. त्याच पद्धतीची छोटीशी डोली तुम्हाला मिळाली तरी ते तुम्ही बाजारात घेऊन आणू शकता.
आणि त्या डोलीमध्ये ठेवून तुम्ही पूजामध्ये आवश्यक ठेवा. घटाचे विसर्जन ज्या वेळेस होईल त्यानंतर तुम्ही ती डोली तशीच सांभाळून ठेवायची. ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये एखाद्या मुलीचे लग्न असेल तर तिच्या रुखवतामध्ये ठेवण्यासाठी तुम्ही त्या डोलीचा वापर करू शकता. देवी शैलपुत्रीची पूजा करावी व सर्वांना तिचे ध्यान करावे. देवी शैलपुत्रीला दूध आणि तुपापासून बनवलेले पदार्थ नैवेद्यामध्ये अर्पण करावेत, त्यामुळे ती प्रसन्न होते. तिला गाईचे दूध आणि तुपापासून बनवलेले पदार्थ आवडतात. देवीची पूजा विधी पार पडल्यानंतर देवीची आरती करावी. घरातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन घंटानाद करत देवीची आरती करावी. आरती करताना मोबाईलचा आवाज किंवा डिस्टर्ब नको. घरातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन सकाळ संध्याकाळ देवीची आरती करावी. तुमच्या घरी जर शंख असेल तर तो तुम्ही सुरुवातीला शंख वाजवावा किंवा मग घंटी वाजवत आरती करावी. नंतर तुमच्या घरी जो काही देवीसाठी नैवेद्य बनवला आहे तो नैवेद्य देवीला अर्पण करायचा असतो. भक्तिभावाने देवीची पूजा झाल्यानंतर घरामधील वातावरण कसे अगदी प्रसन्न होऊन जातं. देवी तुळजाभवानी, अंब अंबाबाई कोल्हापूर, महालक्ष्मी व सौंदती यल्लमा आणि समृद्ध ह्या देवीसाठी आपल्या समृद्धीसाठी प्रार्थना करावी. देवीची पूजा केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर नांदते आणि सर्व समस्यापासून मुक्ती मिळते. घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होतं. शेवटी सर्वांनी हात जोडून आमच्याकडून काही चुकले असेल, काही राहिले असेल किंवा कोणत्याही गोष्टीची कमतरता राहिली असेल तर शेवटी क्षमा प्रार्थना करावी आणि सर्वांनी शेवटी नतमस्तक व्हावे. आई तुळजाभवानी, आई भगवती म्हणजे भक्तीची भुकेली आहे. तिला भक्त मनापासून श्रद्धेने केलेली भक्ती आवडते व अशा प्रकारे आपण आज पाहिलेला आहोत घटस्थापना कशी करावी व घटस्थापना करण्यासाठी मुहूर्त कोणता आहे आणि योग्य कोणते सामान आहे लागणार आहे, साहित्य लागणार आहेत, कोणत्या चुका करू नये, योग्य मांडणी कशी करावी, ह्या सर्व प्रकारचे आपण आज पूर्ण सविस्तर माहिती पाहिलेला आहे. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपणास माहिती मिळत जाईल. धन्यवाद.